नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे संकष्टी, परंतु मला हे माहीत नव्हतं, पण मोबाईल पाहिल्यानंतर लक्षात आलं की आज संकष्ट आहे. मग काय, जसं झोपेतून जागं व्हावं तसं मी उठले आणि पटपट कामाला लागले. तर इथं मी मंदिर साफ करायला घेतलेलं आहे. मंदिरातील सर्व कपडा वगैरे चेंज करून घेत आहे. मूर्त्या काढून घेतलेल्या आहेत मी एका प्लेटमध्ये. तर इथं मी मूर्त्या साफ करायला घेतलेल्या आहेत. तर माझ्याकडे पितांबरी नव्हती म्हणून मी लिंबाला साबण लावून त्याच्याने पहिल्यांदा लावून घेतलेला आहे. लिंबूने साबण लावून घेतला समजा असं. लिंबूनं साबण लावून घेतल्यानंतर मी मी इथे घासणीनं घासून घेत आहे. हा तांब्याचा छोटासा तांब्या आहे माझ्याकडे, तो घासणीने घासून घेतला. तर तांब्याच्या पितळेच्या वस्तू लगेचच खराब होतात, यांना रोज रोज तर साफ करणं होत नाही आपल्याकडून. मी आठवड्यातून एकदा साफ करते. तर ही गणपतीची मूर्ती मला मैत्रिणीने गिफ्ट केलेली आहे. हा त्रिशूळ आहे. त्रिशूळ हा आम्ही बनवूनच घेतलेला आहे. हा त्रिशूळ माझ्यासोबतच असतो कायम. तर यालाही साफ करून घेतलं. आणि हे आहे अगरबत्तीचं स्टँड, हेही बनवून घेतलेलं आहे. ही आहे बालाजीची मूर्ती, हिलाही साफ करून घेतलेलं आहे. तर इथं अगरबत्तीचा कचरा काढून घेतला मी आणि दिवाही साफ करायला घेतलेला आहे. दिवा खूप तेलकट होता म्हणून त्याला लिंबाने व्यवस्थित घासून घेतलं आणि मग नंतर घासणीने साफ करून घेतलं त्याला व्यवस्थित. इथे दिव्याचं तेल गळून पण प्लेट चिकट झाली होती, मग तिला पण व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. इथं बेसिनमध्ये पाणी जाऊ नये म्हणून मी इथं प्लेट म खाली ठेवून साफ केलेलं आहे, प्लेटमध्ये ठेवूनच, आणि ते पाणी पातेल्यात ओतलेलं आहे. असं पद्धतीनं दुसऱ्या छान स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घेतलं. आणि हे पाणी मी बाहेर जिथं मी पहिलं किचन गार्डन केलं होतं तिथं टाकून देणार आहे. तर हे स्वच्छ कपड्याने मी पुसून घेतल्या पूर्ण मूर्त्या. इथं मी कपडा बदलायला घेतलेला आहे. तर इथं लाल कलरचा कपडा टाकत आहे मी. तर इथं पहिल्यांदा गणपतीला तिलक करून घेतलं, नंतर बालाजी, नंतर हा छोटासा लक्ष्मीचा फोटो आहे. हे त्रिशूळ सेट करत ते सेट होत नव्हतं, त्रिशूळ सेट झालं शेवटी. आणि इथं दिवा लावलेला आहे मी. दिवा लावण्यासाठी सरसोचं तेल वापरलेलं आहे मी. इथं तांब्यावरती मी स्वस्तिक काढून घेतले दोन्ही साईडला. कोणतीही पूजा करा मैत्रिणींनो, खूप मोठ्या मूर्ती असो, छोट्या असो, कशाही असो, पण श्रद्धा असणं महत्त्वाची आहे. श्रद्धेनं अगदी मनापासून पूजा करणं महत्त्वाचं आहे. तर चला, मी इथं आतली पूजा करून घेतलेली आहे. तर बाहेर मला लेपन कर इथं मग नंतर मी गणपतीचा प्रसाद म्हणून गूळ ठेवलेला होता.
तर इथं मी बाहेर हळदीचं लेपन करून घेत आहे. हळदीचं लेपन केलेलं चांगलं असते. त्यावरतीच कुंकू लावून घेतलेलं आहे मी. नंतर दरवाजावरती स्वस्तिक काढून घेतलेलं आहे मी. स्वस्तिक काढल्याने छान असते दरवाजावरती. नंतर मग इथं मी स्वयंपाकाला लागले तर कश कढाईमध्ये तेल टाकले, तेलामध्ये लसण परत कांदा घालून घेतलेला आहे. कांदा परतून घेतला की मग त्यामध्ये मिरची टाकायची आहे. मिरची चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत तिथं मी. नंतर मिरची परतल्यानंतर मग त्यामध्ये काजू टाकलेले आहेत. काजू पण चार पाचच घेतलेले आहेत. हे दोन्ही परतले की मग त्याच्यामध्ये टोमॅटो, हे सर्व मिश्रण आहे ते मोठ्या गॅसवरच भाजायचं आहे. तर इथं मैत्रिणींनो मी पालक पनीर करत आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने प पालक पनीर केलं तर हे खूप छान बनतं मैत्रिणींनो, खूप छान लागतं. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तर हे मिश्रण भाजून घेतलेलं आहे मी, काढून घेतलं. तर सेम त्याच कढाईमध्ये मी तेलामध्ये जिरं टाकून पालक टाकून घेतलेले आहे. त्यामध्येच मी कोथिंबीर टाकलेली आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. पाणी सुकलं की ते काढून घ्यायचं. पालकचं पाणी सुकलं ना थोडंसं, मग काढून घ्यायची पालक. हे सर्व मिश्रण थंड करून घ्यायचं. तोपर्यंत थंड होतं इकडं मिश्रण, तोपर्यंत मी इकडं तेलामध्ये नमक टाकून पनीर फ्राय करायला घेतलेला आहे. तर पनीर फ्राय करताना गॅस कमी ठेवायचा नाही, मोठा ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर तळल्याने पनीर सॉफ्ट राहतं, कमी गॅसवर तळलं की पनीर रबरी होते, म्हणून मोठ्याच गॅसवर तळून घेतलं आहे. पनीर तळ तळताना गॅस कमी करायचा नाही अजिबात, मोठ्या गॅसवरच तळायचं आहे आणि त्याला सारखं हलवायचं नाही. खालची बाजू व्यवस्थित भाजली तरच प पलटायचं आहे, मग तुटतं नाही तर पनीर. मग मग पनीर इथं मी थंड पाण्यात टाकले. बघा कसं सॉफ्ट आहे, मी दाखवलं पण तुम्हाला सॉफ्ट झालेलं आहे पनीर एकदम. हे पनीर मी घरीच बनवले स्वतः. तुम्हाला जर याची recipe पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी मसाला पण बनवून घेतलेला आहे. नंतर पालकपुरी पण वाटून घेतली आहे. इथं मसाला तयार आहे, ग्रेव्ही तयार आहे, पालकपुरी तयार आहे, पनीर फ्राय तयार आहे. आता चला तडक्याची तयारी. तर मी कढाई साफ करून त्याच सेम कढाईमध्ये इलायची टाकलेली आहे आणि दालचिनीचा तुकडा टाकला आहे थोडासा छोटासा, आणि त्यामध्ये जो मसाला वाटून घेतला आहे तो टाकलेला आहे. हा मसाला एकदम तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा मसाला टाकल्यानंतर त्यासोबतच मीठ टाकायचं, म्हणजे मसाला पण शिजला जातो व्यवस्थित. आणि हा मसाला असा एवढा परतवायचा आहे की तो कढईपासून वेगळा झाला पाहिजे. बघा मैत्रिणींनो, एकदम कढईपासून वेगळा झाला पाहिजे मसाला. मग त्यामध्येच मी थो दोन चमचे धनिया धने पावडर आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
बघा तेल सुटलंय पूर्ण मसाल्याला, कढईला चिकटत नाही अजिबात, कढईपासून वेगळा झाला आहे मसाला. मग समजायचं की आपला मसाला परतलाय. मग त्यामध्ये पालकपुरी टाकायची. पालकपुरी पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये पालकपुरीला पण एक वाफ काढून घ्यायची अर्ध्या मिनिटाची. पालकपुरीची वाफ काढून झाल्यानंतर मग त्यामध्ये गरम पाणी ओतायचं. सेम जास्त ओतायचं नाही, अर्धा ग्लासच ओतलेला आहे मी पाणी. मग त्याला उकळी आली की मग त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पनीरचं पाणी पिळून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पनीर टाकून मग आपल्याला पाच मिनिट वाफ काढायची आहे. हे शिजल्यानंतर मग त्यामध्ये शेवटी मी बटर टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी मोदकाची तयारी करत आहे. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं एक चमचा. ते तूप पूर्ण चोळून घ्यायचं पिठाला. त्यामध्ये गुणगुणे पाणी घेऊन मी मळून घेत आहे. पूर्वी गव्हाच्या पिठामध्येच मोदक केले जायचे, पारंपरिक पद्धत आहे समजा ही. मी कढईमध्ये पहिल्यांदा खसखस भाजून घेत आहे. खसखस कमी गॅसवर भाजून घ्यायची, ती तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायची एकदम. नंतर तूप टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामध्ये इलायची टाकलेली आहे. त्यामध्येच मी दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे. खोबरं थोडंसं परतून झालं की त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे मी त्यासाठी. हे मिश्रण कमी गॅसवर भाजायचं आहे सुरुवातीला. गूळ वितळला लागला की मग मोठा गॅस करायचा आहे. नंतर मग मोठा गॅस करून हलवत राहायचं आहे, कुठंही थांबायचं नाही. नंतर मग पूर्ण गोळा पर्यंत होईपर्यंत हलवत राहायचं आहे त्याला. हे बघा गोळा बनायला लागलेला आपला मिश्रण, गूळ आणि ते एकजीव व्हायला लागलेलं आहे. मग त्यानंतर त्यामध्ये खसखस टाकली. खसखस टाकल्यानंतर मग जायफळ किसून घातलेलं आहे मी त्यामध्ये, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा आपलं इथं मिश्रण सारण तयार आहे. तर मी इथं प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. मग मी इथे नंतर गोळे बनवले छोटे छोटे गव्हाच्या पिठाचे. नंतर याच्या लाट्या लाटून घेतल्या. एकदमच दोन तीन लाट्या लाटून घ्यायच्या आणि त्यावरती दोन दोन चमचे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आणि मी असं खालीच ठेवून करते पोळपाटावरती, हातावर मला जमत नाही, मला अशीच सवय आहे बनवायची.
असं पटपट होतं आहे बनवतला. इथे बघा मी पाणी ठेवलेलं आहे इकडं वाफवायला, त्यामध्ये मोदक ठेवून दिले आणि मोदक पंधरा मिनटं वाफ काढून शिजवून घ्यायचे. हे बघा इथं मोदक तयार आहेत पंधरा मिनटानंतर. चला मग नंतर संध्याकाळी आरती करून घेतली, पूजा करून घेतली.